थोडंसं थंड आहे market.
अभी निकाला हूँ.
आज काय तांबचा दिवस आहे वाटा. समुद्री खेकडा असा लाल लाल दिसतोय, छोटे मोठे आहेत एक. आणि आपल्याला market मध्ये सबस्क्राईब करून भेटतायत. अजून मासेवाले येत आहेत हळूहळू, त्यांच्याकडे पण चिंबोर असतात वर्षाचे 12 महिने. केवढा मोठा पापलेट आहे बघा. या मावशीकडे आज खेकडे नाही का? केवढे मोठे मोठे बोंबील आहेत.
एक डजन लेंगे तो 1 घंटा फ्री मिलेगा.
मासे भरपूर आहेत आणि गर्दी पण भरपूर आहे. इकडे आहेत मोठे मोठे मासे लाल्यांचा. हो, स्कूलच्या समोरच ते बघा, हे मच्छी market आहे. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे राबोडीला, राबोडी फिश मार्केटला. आणि आज आहे वार बुधवार, तारीख आहे 15 ऑक्टोबर 2025. आणि आजच्या तारखेला माशांचे काय रेट असणार आहे त्याचं आपण चेक करायला आलो राबोडीला. आणि बऱ्याच दिवसांनी आलो. आणि पाठीमागे आपल्याकडे स्कूल आहे आणि या स्कूलच्या समोरच ते बघा हे मच्छी market आहे. म्हणजे इथे आपल्या पारंपरिक आगरी कोळी बहिणी बसतात आणि त्यांच्याकडे जाऊन पहिले रेट बघूया आपण मच्छीचे काय आहेत ते. आणि त्यानंतर इकडे जे पाठीमागे आपलं rabodi fish market आहे मेन रोडवरती, तर तिकडे जाऊन पण बघूया रेट काय आहेत ते. इकडे बघा, इकडे मासेवाले आहेत सर्व, हे सगळे आगरी कोळी आपले पारंपरिक मासेवाले आहेत. कसा आहे कुपा? किती? 800. बघा 800 रुपयाला कुप्पा. आणि बांगड्याचा वाटा कसा लावला हो? 100 रुपयाला बांगड्याचा वाटा आहे बघा. 4 बांगडे काढतायत बघा. आणि इकडे करल्या पण आहेत. करली कशी? 100 200. ही कशी? या 200च्या 2 आहे, 100ची एक आहे. आणि मोठी घेतली तर 200ला 2 आणि 150ला 2. ओके, 150ला 1 मिळेल. आणि इकडे या लाल्यांचा वाटा कसा आहे? 50 100.
50.
बघा 50 रुपयाला वाटा लाल्यांचा. हो, बऱ्याच दिवसांनी आलो market मध्ये इकडे. आणि 3 घेतले तर तुम्हाला मिळतील 100 रुपयाला. बघा 100 रुपयाला हे 2 खापी पापलेट आहे, म्हणजे खापीच म्हणतात त्याला, पापलेटसारखे दिसत आहेत. आणि बघा कोळंबीचा वाटा 200 रुपयाचा आणि हा 100 रुपयाचा. आणि मोदकांचा वाटा हा 50 रुपयाचा. आणि मांदेली पण 50 रुपये.
50.
असे वाटे आहेत. करंदी पण 50 आणि बांगडे 100 रुपये, 100ला 3. आणि बोंबीलचा वाटा पण 100चा आहे, 5 बोंबील आहेत, एखादा लावून मिळेल. इकडे आहेत मोठे मोठे मासे. ताम कसं आहे आज?
तुकडीवर भाऊ आखा घेणार ते लोक.
ओके, तुकडीवर आहे का? ठीक आहे ठीक आहे.
हा 3000चा अख्खा.
3000चा अक्का घेतला तर 3000चा.
अख्खा.
बाकी तुकडीवर मिळेल तुम्हाला. आणि पापलेट बघा इकडे
युट्यूबवर टाक.
आणि कशा पापलेट आज कसा वाटा आहे?
ही जोडी 400ला आहे, तर 500ला तीन दिली यातली.
हो का, 500 रुपयाला 3 पापलेट मिळेल.
ही 300ला जोडी आहे, ही 600ला चार.
आणि ती आहे ती 300 रुपयाला 2, 600 रुपयाला 4 पापलेट.
दोन 600ला चार.
fish बघा. आणि इकडे पिवळी वाम पण आहे. आणि एवढी तुकडी मिळेल ना 100ची?
एवढी.
बघा, एवढी तुकडी मिळेल 100 रुपयाची, दिसतंय तुम्हाला एवढी. आणि सुरमई पण आहे. सुरमई मात्र तुम्हाला अख्खी घ्यावी लागेल. इकडे छोटे सुरमई पण आहेत.
गोळ आहे, हा तांबोस आहे.
हे बघा कसे काटे आहे.
हा 150ला एक आहे, 100ला देते.
हा बघा, तामचा काटा आहे, 100 रुपयाला मिळेल तुम्हाला. सेम गोळचा पण 100 रुपयाला मिळेल तुम्हाला.
ताई
असे भरपूर आहेत आणि गर्दी पण भरपूर आहे. बघा इकडे भरपूर लोक आहेत इकडे मासे घ्यायला. बघा इकडे पण फुल गर्दी असते इकडे मासे घ्यायला.
देते आणि काय ए
हे बघा इकडे तामची मुंडी आहे, करकऱ्याची मुंडी आहे, गोळची मुंडी आहे. आणि मुंडी पण मिळते तुम्हाला घ्यायला. काटा, मुंडी आणि मांस सगळं मिळेल.
घ्या, काय राहणार आहे
हे बघा हे सुरमई बघा मस्त कट झालेली आहे.
आणि ती 300ला जोडी आहे, ती 400. ती तुम्हाला ती पाहिजे तीन, ती तीन घेतात. तिला 200ला पकड. यातलं पण आहे पाहिजे, यातलं 150ला देते. हे मोठं होतं ना, 200ला दिलं. कापायला सांगून गेले 200ला.
बघा हा 200 रुपयाला दिली आहे मुंडी आणि याची मुंडी 150ला मिळेल. हा रावस आहे 500 रुपयाला.
रावस जरा महाग आहे,
रावसचा रेट नेहमीच महाग आहे आजच्या तारखेला. आणि ही सुरमई तुम्हाला मिळेल 300 रुपयाला. आहे बघा डायरेक्ट छोटीवाली सुरमई आहे.
असं करू ना
इकडे बघा पापलेट कट होत आहे. आणि ती जोडी आहे तुमची 300 रुपयाची.
ताई, तू काय घेते? हलवा तो 500ला येईल, कुठला पण घे. मोठे हलवे आहेत आणि एक लहान 400वाला आहे.
बघा 500 रुपयाला हलवा आहे आणि तो छोटा आहे तो 400 रुपयाला आहे.
हा बा 400वाला आहे आणि हा 500वाला.
बघा असे मासे आहेत ते सर्व.
तेव्हा मोठेच हलवे आणले सगळे.
आणि इकडे पण पुढे ताई आहेत आणि गर्दी खूप आहे आज. बघा इकडे बरीच गर्दी आहे मासे घ्यायला. इकडे पण तसेच सेम मासे आहेत सर्व. आणि बघा हा रोड आहे आणि इकडे ते ब्ल्यू कलरचं छत दिसतंय का, तिथे आहे fish market राबोडीचा. आणि आता अगोदर बघितलं ते पण फिश मार्केटच आहे. आणि तिकडे पण मासे मिळतात फ्रेश फ्रेशवाले आणि इकडे पण मिळतात. पण याच्या आधीच बाहेर तुम्हाला इकडे कोंबडी, मटण हे सर्व पण मिळतं. किंवा इकडे सर्व कोंबडी, मटण, बकऱ्याचं मटण हे सगळं मिळेल. इकडे तर कोंबडी आहे, इकडे मटण आहे बकऱ्याचं, एक नंबर कोंबडी. हे बघा कोंबडी कशी किलो चिकन?
सबसे अच्छा चिकन 200 रुपये किलो है।
हे बघा 200 रुपये कापलेलं चिकन. आणि अख्खी कोंबडी कशी आहे मग? अख्खी कोंबडी
140, 140।
बघा 140 रुपये किलो अख्खी कोंबडी, जिवंत कोंबडी.
अंडा 80 रुपये डजन
हे नॉर्मल अंडा 80 रुपये, गावठी अंडा नाही आज.
है वो 150 रुपये डजन है और एक डजन लेंगे तो एक अंडा फ्री मिलेगा।
हा अरे वा, ऑफर आहे इकडे, एका डझनवर एक अंडा फ्री, गावठी अंडा 150 रुपये डझन, दिवाळी ऑफर. बघा हे मच्छी market, इकडे आतमध्ये सर्व मच्छीवाले, इकडे बाजूला मटनवाले, कोंबडीवाले सर्व. सुरुवातीलाच बोंबील आहे. बोंबील कसा आहे किलो? बघा 200 रुपये किलो. आणि केवढे मोठे मोठे बोंबील आहेत. आणि कोळंबी दादा बघा 500 रुपये किलो, फार्मची कोळंबी आहे, 500 रुपये किलो. आणि इकडे बघा इकडे मोठ्या सुरमई आहेत 700 रुपये किलो, पण या जवळजवळ 2 किलोच्या आसपासची सुरमई आहे. ती पूर्ण घ्यायला लागेल ना. हे बघा 700 रुपये किलो नाही मिळेल, पण पूर्ण सुरमई घ्यायला लागेल. इकडे करल्या पण मोठ्या आहेत. ही कशी किलो आहे? बघा 200 रुपये पीस आहे. ही नगावर आहे करली. आणि इकडे छोटी पापलेट आहेत.
बघा 600 रुपये किलो पापलेट. बघा इकडे पण कोळंबी 500 रुपये किलो. मोठीवाली कोळंबी आहे, साईज बघा केवढी मोठीवाली कोळंबी एकदम. आणि या मावशीकडे आज खेकडे नाही का?
थोड्याच आहे.
थोडेच आहेत आज खेकडे. कसे दिलेत आज? 500 रुपयाला 6 खेकडे आहेत, लाखवाले आहेत, पण आज या मावशीकडे कमी भेटलेत खेकडे. नेहमी भरपूर असतात खेकडे. आला तर तुम्हाला हा दिवाळीमुळे गिऱ्हाईक नाही ना, तर ह्या मावशीकडे तुम्हाला 12 महिने खेकडे मिळतील, कधीही या.
आजकाल ते आज आणले आणि गिराक नाही ना दिवाळी.
आणि वाम बघा केवढी मोठी आहे, कशी आहे, केवढा पीस मिळेल
200ला पीस. ह्यो मुंडा गेला एवढा येणार, एवढा बी येणार.
बघा. मुंडीच्या मागचं, मुंडी नाही पकडायची, मुंडीच्या मागचं एवढे मिळेल तुम्हाला.
ह्यो मुंडा गेला एवढा घे.
हे बघा 200 रुपयाला पीस.
बाय बाय.
आणि पापलेट 500 रुपये जोडी ना.
हा 400ला नेणार.
हे बघा 400 रुपयाला पापलेट मिळतील, 500 रुपये जोडी सांगते. आणि यांच्याकडे एकदम फ्रेश फ्रेश मासे मिळतात, काय टेन्शन नाही. इकडे कोळंबीचा वाटा कसा?
सगळं 200ला.
हे बघा सगळा वाटा आहे 200 रुपयाचा. आणि समुद्राची लालवाली कोळंबी आहे चांगली. आणि इकडे बघा इथे मोठी मोठी पापलेट आहे. कशी पापलेट आहे?
ये 800 का जोड़ी है, ये 700।
हे बघा हे 700 रुपये जोडी आहे आणि हे सर्व 800 रुपये जोडी आहे. आणि केवढी मोठी पापलेट आहेत बघा. आणि सुरमई 600 रुपये आणि ही 800 रुपये. ही किलोच्या आसपासची, किलोपेक्षा जास्त असेल ही. हा हे बघा 800 रुपये किलोच्या हिशोबाने मिळेल. आणि हलवे 800 रुपये जोडी. आणि इकडे बघा मांदिली, कशी मांदिली वाटा
1 2 का 4 में दे देगा, 1 2 का 4 लगा देगा.
किती? अरे 1 2 का 4 मतलब कितना है? 150 पूर्ण. बघा 150ला तुम्हाला ही पूर्ण मांदिली मिळेल.
100ला देईल होलीसाठी,
आणि बोंबील किलोवर आहे ना? बोंबील बोंबील किलोवर आहे बघा. बोंबील आहे 400 रुपये किलो.
किंवा 300ला देईल, फक्त 300ला देईल.
हे बघा एकदम चांगले 300 रुपयाला. रेटचं टेन्शन घ्यायचं नाही इकडे. आणि कोळंबी आहे, हा सर्व वाटा 200 रुपये.
हा 200, 100ला वाटा, 200ला सर्व.
बघा 100 रुपयाला एक वाटा आहे, पण 3 वाटे आहेत तर तुम्हाला 200 रुपयाला मिळतील समुद्राची कोळंबी. आणि सोललेली पण आहे. कशी ती?
हे करंदी 302.
कशी ती? बघा 300 रुपयाला 2 वाट्यात करंदीचे सोललेली कोळंबी. असे तुम्हाला मासे मिळतील इकडे, टेन्शन नाही, मासे सगळेच मिळतील, मोठे छोटे सगळे. आणि इकडे बघा केवढा मोठा तांबूसा कापलाय. आणि कसा आहे
1200 है, 1000 रुपये किलो आएगा सर.
बघा 1000 रुपये किलो तुम्हाला मिळेल तांबूसा. आणि मुंडी कशी देते
मुंडी 350 रुपये है.
बघा, मुंडी आहे 350 रुपये. आणि इकडे बघा मोठे मोठे रावस आहेत. कसे रावस?
रावस 1000 का है, 900 में
किलो की आका पीस? पीस बघा किलोवर नाही, पीस आहे 1000 रुपयाचा, पण मोठा आहे, किलोभर आहे आरामात, किलोला जास्तच भरेल. आणि तुम्हाला 800पर्यंत, 800 तक ना, 800पर्यंत मिळेल. आणि बघा या दादांकडे पण भरपूर मासे आहेत आणि मोठे मोठेच असतात दरवेळेला. तरी तांबूस हा छोटा आहे आज, तर अजून मोठे मोठे तांबूसे गोळ यांच्याकडे असतात त्या दादांकडे.
500ला अर्धा.
500 रुपयाला अर्धा किलो. ही जोडी बघा 1200 रुपये जोडीने केवढा मोठा पापलेट आहे बघा. हे बघा, खूप मोठा आहे, एकदम मोठी साईज आहे. 1200 रुपये जोडी, 600 रुपयाला एक. ही बघा, ही केवढी मोठी कोळंबी आहे समुद्राची. कशी आहे, कशी किलो आहे दादा?
500 है, 400 रुपये देगा.
हे बघा 500 रुपये किलो आहे, 400 रुपये किलोने मिळेल तुम्हाला कोळंबी. केवढी मोठी आहे बघा कोळंबी. आणि इकडे छोटे रावस आहे. रावस कसा दिला दादा? हे बघा, हे रावस तुम्हाला 800-800 रुपयाला मिळतील. थोडासा रेट पण होईल, काय टेन्शन नाही, कमी होतील थोडेसे घ्यायला आले तर. हे बघा, हे बिलाल भाई आहेत इकडचे, यांच्याकडेच मोठे मोठे मासे असतात. आज जरा market थंड आहे, दिवाळी जवळ आली आहे त्यामुळे कमी आहे. हे हेकरू कसं आहे दादा? बघा 250 रुपये वाटा आहे हेकरूचा आणि जवळजवळ 6-7 आहेत हेकरू 250 रुपयामध्ये. आणि राणी ते पण 3 पीस. बघा राणीचा वाटा आहे 250 रुपयाला, 3 राणी पीस मिळतील तुम्हाला. इकडे बघा कुप्पा आहे. हे कुप्पा कसा आहे दादा? बघा 400 रुपयाला कुप्पा आहे टुना आणि हा 300 रुपयाला आहे. इकडे करले आहेत. करले कसे तो ताई? 300 रुपयाला. बघा 300 रुपयाला करली आहे. आणि यांच्याकडे पण चिंबोरे असतात हा. याच्या बाहेर आपल्या मावशी बसतात त्यांचीच मुलगी आहे ही. आणि यांच्याकडे पण चिंबोरे असतात, त्यांच्याकडे पण चिंबोरे असतात वर्षाचे 12 महिने. आणि या त्याच आहेत 500 रुपयाला 6 चिंबोऱ्या लाखवाले आहेत. आणि बघा इकडे बळा मासा कापलाय, हा बळाच आहे ना? बघा बळे. अजून मासेवाले येत आहेत हळूहळू. सकाळचे 10:30 वाजले तरी अजून मासे येत आहेत. इकडे केवढा मोठा तांबूस आहे बघा. आज तांबूसच मासा जास्त दिसतोय market मध्ये. हे कसा किलो आहे दादा तांबूसा?
बोनलेस आप लेंगे तो 500 का आधा किलो आएगा सर.
बोनलेस घेतलं तर? हां
ऐसा लेंगे तो 800 रुपये.
बघा, म्हणजे काट्यासकट 800 रुपये किलो, विदाऊट काटा बोनलेस घेतलं तर 1000 रुपये किलो, 500 रुपयाला अर्धा किलो. आणि तांब आहे बघा ना केवढा. आणि इकडे सुरमई पण मोठे. कसे सुरमई दादा?
सुरमई 800 का है, 1000 का है, ये 600 का है,
ओके, हे बघा असे वेगवेगळे रेट आहेत आणि साईज प्रमाणे रेट आहेत बघा. 600 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये. 1000 रुपयाची मी सांगतो तुम्हाला 1.5 किलोच्या वरची सुरमई आहे, जास्तच असेल 1.5 किलोपेक्षा. हातातली 1.25 किलो 1.5 किलो हीच आहे, ही 800 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. आणि बघा बोंबील 300 रुपये किलो. आणि सोललेली कोळंबी
ये 500 रुपया किलो.
हे बघा 500 रुपये किलो. ही आपली समुद्राची कोळंबी आहे लालवाली, 500 रुपये किलो. आणि आपल्याला market मध्ये सबस्क्रायबर पण भेटत आहेत आपले व्हिडिओ बघणारे. आणि इकडे बघा रावसच्या वाटे लावलेत, 600 रुपयाला 3 वाटे, 500 पर्यंत मिळेल. छोटे मोठे आहेत, एक छोटा असेल तर एक मोठा पण भेटेल, एक मीडियम भेटेल. असे 500 रुपयाला 3 आणि 1000 रुपये का? हे बघा 800 रुपयाला 2 असे पण आहे. बघा इकडे मावशी पण आहेत, त्यांच्याकडे पण बरेच सुरमई, मांदेली, परत तुमची कोळंबी पण आहे. ते कोळंबीचे वाटे 200-200 रुपयाचे आहेत.
हे बघा, 500 रुपयाला सुरमई आहे, एकदम ताजी सुरमई. रेट होईल, काय टेन्शन नाही. बघा तांबोशी कापलाय, बोनलेस केलाय आणि आता काटा साईडला काढलाय पूर्ण. बघा हे राणीचा वाटा कसा लावलाय आता? बघा 500 रुपयाला 7 राणी मासे आहेत. इकडे टोळ आहे. टोळ कशी आहे दादा? हे 500 रुपये आणि 400 रुपये टोळ. मोठीवाली 500, छोटीवाली 400. बारक्या टोळ पण आहेत. ह्या कशा वाट्यावर आहे कसे? किती? 12 पीस 400 रुपयाला छोट्यावाल्या टोळ. आणि पिवळी वाम पण आहे. ही वाम कशी अक्की? बघा ही वाम आहे अक्की 300 रुपये. पण ही छोटी साईजची वाम आहे आणि अक्की घ्यायला लागेल तुम्हाला 300 रुपयाला. असे मासे आहेत. सोबत स्कॅनर पण असतात, काय टेन्शन नाही. ऑनलाईन तुम्ही सगळं करू शकता. कॅश नसेल तरी चालेल. आणि हा बघा हा मासा असा लाल लाल दिसतोय म्हणून याला लाल परीच म्हणतात. आणि इकडे लेपा पण आहे आणि पाकड पण आहे. कसा आहे लेपाचा वाटा? किती?
4
बघा 500ला 4 लेपा मिळतील तुम्हाला. आणि लाल परी
300, 500ला 2 वाटे.
बघा 500ला 2 वाटे आहेत. हे 5-5 10 पीस मिळतील 500 रुपयाला. 300 रुपयाला एक वाटा मिळेल 5चा. आणि हेकरू पण मोठे आहेत दादांकडे.
300, 500ला 2.
हे बघा हे 300 रुपयाला 3 हेकरू, 500 रुपयाला पूर्ण 7 हेकरू मिळतील तुम्हाला एकदम. आणि खेकडा बघा केवढा मोठा आहे. हा बघा समुद्री खेकडा. या दादांकडे केवढे मोठे मोठे खेकडे आहेत. हे किलोवर देता का?
तीनों तीनों 1200 का 1000 में आएगा.
बघा 1000 रुपये किलो खेकडे. आणि इकडे पाकड आहे, मला वाटतं 300 रुपये पाकड ना?
300.
हा बघा 300 रुपयाला एक पाकड. सगळ्या प्रकारचे मासे अवेलेबल आहेत, काय टेन्शन नाही. बघा छोटे मोठे, बारक्या कोळंबी, कर्दी सगळं काही आणि मोठे मोठे मासे पण. असे market आहे rabodi fish market. market च्या समोर पण तुम्हाला मच्छी मिळेल. आणि इकडे पण बघा केवढा मोठा तांब कापला. आज काय तांबचा दिवस आहे वाटतं market मध्ये. कसं आहे तांबोशी दादा?
तान 800 रुपये किलो आहे.
बघा 800 रुपये किलो आहे तांबोशी. आणि हे market च्या समोरच हे मच्छीवाले पण आहे. इथे बोंबील आहेत. कसे बोंबील?
हे कसे म्हणजे?
हा बघा 200 रुपयाला वाट आहे. हे बोंबील मी तुम्हाला म्हणालो 7 ते 8 तसं नाही, 1 किलो 200 रुपये ना, 1 किलो 200 रुपये. बघा हे market च्या समोरच बसतात ते सगळे. आणि हे 200 रुपये किलो.
बोलो सेठ, क्या चाहिए?
हे चिंबोरी कशी आहे?
चिंबोरी 3.5 है, 300 ला येईल 4 पीस.
बघा 4 पीस आहेत 300 रुपयाला. आणि सगळे जिवंत आहेत. हा असं वाटतं तुम्हाला मेलेलेच नाही, जिवंत आहेत. आणि इकडे पण सगळे मासे मिळतील तुम्हाला. आणि बघा 200 रुपये किलो बोंबील. आणि बांगडे पण आहेत. बांगडे कसे किलो आहे?
बांगडे 200 रुपयाला 4 आहे, 5 देईल 2 100 रुपयाला.
बघा 200 रुपयाला, 100ला 5 बांगडे.
100ला 5.
बघा 200 पण नाही, 100ला 5 बांगडे, एवढ्या साईजचे.
सस्ता भाव घेऊन जा दादा. 1 किलो करू ना तुम्हाला अर्धा किलो.
ये बड़ा वाला 350 का है, ये 300 का, ये पूरा
बघा गाबोळी 350, 300.
अभी निकाला हो.
बघा तामचीच गाबोळी आहे. काटेरीचा वाटा कसा आहे? बघा 150 रुपये वाटा आहे काटेरीचा, 5 काटेरी आहेत. आणि हे बारके रावस 100 रुपयाला 8 पीस रावस. 7 दिसतात, एखादा लावून मिळेल. 8 पीस रावस बारकेवाले. बघा असे बाहेरच्या साईडला पण तुम्हाला मासे मिळतात. market च्या समोरच, जास्त लांब नाही जायचं, बाहेरच आहे. बघा सगळे कोळंबी वगैरे सगळं. कोळंबी 500 रुपये किलो आहे. नायगावचा माल. आणि मांदिलीचा वाटा 100चा ना. बघा 50 रुपये मांदिलीचा वाटा आहे. कुठला पण वाटा घ्या, 50 रुपये मांदिलीचा वाटा. ठीक आहे मित्रांनो, असं होतं हे राबोडीचं fish market. आणि आजच्या रेट तुम्ही पाहिलेत, बुधवार आहे, 4 दिवसांनी दिवाळी आहे, त्यामुळे थोडंसं थंड आहे market. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला राबोडी फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.